संघर्ष फास्ट न्यूज सदैव आपल्या सेवे खासदार बाळेमामांचा आपत्तीग्रस्त भागाला दौरा भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे कार्यतत्पर खासदार सुरेश मात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी आज शहापूर तालुक्यात दोन दिवसांपूर्वी अवकाळी गारपिटीमुळे झालेल्या नुकसानग्रस्त भागाचा दौरा केला तालुक्यातील डोळखाम परिसरातील रानविहीर मदलीवाडी लाखेवाडी येथील काशीबाई पोंडेकर वसंत शिंदे बाळू राऊत भगवान कोंगेरे एकनाथ भगत दिनेश धोंडे मंगल भगत अनंता भगत तुळशीराम मिरके सोमा खाकर शंकर भगत आदी नागरिकांचे दोन दिवसांपूर्वी झालेल्या अवकाळी पावसामुळे घराचे छप्पर उडाले आहे तसेच इतरही आर्थिक नुकसान झाल्याने भिवंडी लोकसभा खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी आज भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली तसेच नुकसानग्रस्त नागरिकांना तात्काळ पत्रे तसेच कौलांचा पुरवठा केला जाईल त्याचप्रमाणे अन्नधान्य पुरवठा केला जाईल असे सांगितले तसेच तात्काळ तहसीलदार परमेश्वर कोसोळे यांच्याशी संपर्क करून मागील वर्षाची व या वर्षाची नुकसान भरपाई देण्याची सूचना केली तसेच इतर ठिकाणी भेट देऊन पाहणी केली या दौऱ्याप्रसंगी तालुक्यातील गोरक्ष मठ पांढरीचा पाडा ठिकाणी शाई धरणग्रस्त शेतकरी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन शाई धरण संघर्षाच्या लढ्यात खासदार म्हणून आपण नेहमीच शेतकऱ्यांसोबत असल्याचे सांगितले यावेळी खासदार म्हात्रे यांच्यासोबत संतोष शिंदे माजी जिल्हा परिषद सदस्य राजू विषे काशीनाथ पष्टे अविनाश साबळे नामदेव गिरा राम भोईर जाहनू हिरवा आदी खासदारांचे समर्थक उपस्थित होते संघर्ष फास्ट न्यूज अंकुश भोईर शहापूर